शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की दाबा आपण व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थितीसंदर्भात ताजा अंदाज देणार आहे समोरील उपग्रहाच्या छायाचित्राचं निरीक्षण केलं असता पूर्व विदर्भामध्ये पावसाचं अनुकूल स्थिती दिसते इतरत्र केवळ ढगाळ परिस्थिती आहे बंगालच्या उपसागरात भविष्यामध्ये कमी दाबाचं क्षेत्र अपेक्षित आहे त्यामुळे पावसाची परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होऊ शकते की सध्या महाराष्ट्रामध्ये रात्री पूर्व विदर्भाच्या दिशेने अकोला अमरावतीच्या काही भागामध्ये वर्धा नागपूर भंडारा गोंदिया गडचिरोलीचा आणि चंद्रपूरचा उत्तरेकडील भाग या ठिकाणी एक पावसाचं क्षेत्र आहे जे रात्री निर्माण झालं असावं त्याचबरोबर आपण बघतो की सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर या भागातही पावसास अनुकूल स्थिती होती इतरत्र मात्र फारसं पावसाचं वातावरण नाही हवामानात सातत्याने बदल आहे आपण बघतो की जसं मान्सूनचं वातावरण उत्तरेला सरकलं तसं पूर्व भारतात आणि उत्तर भारतात मोठं पावसाळी वातावरण तयार झालं मात्र दक्षिण भारतातील पाऊस उघडला यामध्ये केरळ तामिळनाडू कर्नाटक तेलंगणा आंध्र प्रदेश महाराष्ट्र या राज्यांचा समावेश आहे कोकण किनारपट्टीला हलक्या ते मध्यम सरी होत आहेत पूर्व विदर्भात पावसाचं वातावरण आज या ठिकाणी दाखवण्यात आलं आहे उत्तर महाराष्ट्रातही थोडं पावसाळी वातावरण निर्माण होऊ शकतं थोडा वातावरणात बदल पाच तारखेला अपेक्षित आहे उत्तर महाराष्ट्र विदर्भ पश्चिम महाराष्ट्र कोकण असं वातावरणात बदल होईल महाराष्ट्रात विरळ पावसाळी वातावरण सहा तारखेला असू शकतं हलक्या सरींची शक्यता कोकणात कायम आहे आपण सात तारखेला बघतो की बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचं क्षेत्र विकसित होतं आहे महाराष्ट्रात मात्र फारसं पावसाळी वातावरण सात तारखेपर्यंत दाखवण्यात आलेलं नाही आठ तारखेला विदर्भातून जोरदार पावसाची शक्यता आहे पावसाचं क्षेत्र महाराष्ट्रावर मोठ्या प्रमाणामध्ये नऊ तारखेला सक्रिय होण्याची शक्यता आहे आणि महाराष्ट्राच्या संपूर्ण भागात त्याचा प्रभाव राहील महाराष्ट्रात पावसाळी वातावरण दहा तारखेलाही असण्याची शक्यता आहे हे पावसाळी क्षेत्र पुन्हा एकदा उत्तर भारतात सरकल्यामुळे दक्षिण भारतातून पावसाची उघडीप सुरू होईल परंतु यापुढे बंगालच्या उपासाक्रात एकापाठी एक असे कमीदाब निर्माण होऊ शकतात आणि त्यामुळे जुलैमध्ये पावसाचं प्रमाण वाढू शकतं स्कायमेटनुसार जर आपण अंदाज बघितला तर विदर्भ उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं चार तारखेचं पावसाळ्यातोरण आहे त्याच पद्धतीचं वातावरण पाच तारखेलाही आहे सहा तारखेला देखील विदर्भ आणि कोकण असंच पावसाळ्यात तरुण दाखवलं आहे स्कायमेटने मात्र मराठवाडा पूर्व विदर्भ किंवा कोकण असं पावसाळ्यात तरुण वाढण्याचा अंदाज दिला आहे बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं स्पष्ट क्षेत्राचा प्रभाव दिसतोय त्याचा परिणाम महाराष्ट्रात आठ तारखेला स्कायमेटही दाखवू लागलं आहे संपूर्ण महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते नऊ तारखेला मोठं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रात राहणं अपेक्षित आहे दहा तारखेलाचा प्रभाव अरबी समुद्रात सरकू शकतो तरी देखील महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती राहील साधारण अकरा तारखेपर्यंत जरी आपण नजर टाकली तरी महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती राहील साधारण आठ तारखेपासून पुढे महाराष्ट्रात पावसाळ्यातून राहील आपण बघतो पुन्हा एक नवीन कमी दाबाचं क्षेत्र तेरा तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये तयार होईल आणि त्याचा परिणाम पुन्हा महाराष्ट्रावर होणार आहे म्हणजे एकापाठी एक असं वातावरण बंगालच्या उपसागरात आता तयार होऊ शकतं तेरा तारखेनंतर पुन्हा पावसाळी वातावरण महाराष्ट्रात वाढणार आहे कारण सातत्याने आता बंगालच्या उपसागरातील वातावरण हे महाराष्ट्रावर प्रभावी ठरणार आहे आपण बघतो जुलैला महाराष्ट्रामध्ये सुरुवातीला पहिला आठवडा तरी पाऊस नाही आहे त्यामुळे पेरलेल्या पिकांवर त्याचा अनिष्ट परिणाम होण्याची शक्यता आहे अगदी सहा तारखेपर्यंत कोणत्याही प्रकारचं पाऊस वितरण महाराष्ट्रात नाही बंगालच्या उपसागरातील वातावरण महाराष्ट्र आणि भारतावर प्रभावी ठरणार आहे आणि वातावरण बदल त्यामुळे सात तारखेनंतर होईल आठ तारखेला प्रत्यक्ष महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे नऊ तारखेला महाराष्ट्रात मोठं वादळी क्षेत्र राहण्याची शक्यता आहे मोठ्या प्रमाणात पाऊस महाराष्ट्रात नऊ तारखेला होईल दहा तारखेलाही त्याचा मोठा प्रभाव महाराष्ट्रावर राहणार आहे अकरा तारखेला देखील त्याचा प्रभाव महाराष्ट्रावर <खलाने> राहील बारा तारखेलाही महाराष्ट्रात पावसाळं तर असेल स्कायमेटने दाखवल्याप्रमाणे पुन्हा एक नवीन पावसाळी हो क्षेत्र बंगालच्या उपसागरात विकसित होत आहे शिवाय केरळच्या दरम्यानही नवीन पावसाळी क्षेत्र विकसित होतं आहे त्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण तेरा तारखेनंतर पुन्हा वाढण्याची शक्यता आहे पुढील तीन दिवसात महाराष्ट्रात फारसं पावसाळं वातावरण नसलं तरी देखील वातावरणात बदल होणं अपेक्षित आहे कोकणात हलक्या सरी होतील पूर्व विदर्भात हलका ते मध्यम पाऊस असणार आहे नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यातही पावसाची शक्यता आहे अकोला अमरावती नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर गडचिरोली यवतमाळ वर्धा याही जिल्ह्यांमध्ये पाऊस होईल पुढील पाच दिवसात विदर्भाकडून पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल दक्षिण कोकणात पावसाचं प्रमाण वाढेल मात्र आपण पुढील पाच दिवसामध्ये म्हणजेच आठ तारखेपासून पुढे मोठं पावसाळी क्षेत्र मराठवाडा यामध्ये सोलापूर लातूर धाराशिव बीड छत्रपती संभाजीनगर जालना परभणी नांदेड यवतमाळ वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर गडचिरोली वर्धा अमरावती अकोला वाशिम हिंगोली जळगाव बुलढाणा या सर्वच भागात नंदुरबार धुळे या सर्व जिल्ह्यांमध्ये मोठं पावसा क्षेत्र तयार होणार आहे कोकणातील सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाचं प्रमाण वाढेल रात्री एक उ विदर्भाच्या दिशेने पावसे अतोरून तयार झालेलं होतं त्याचा हलका प्रभाव आपल्याला नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूरमध्ये दिसतोय आज दिवसभरामध्ये वेगवेगळे मॉडेल जरी पावसाची उघडीप दाखवत असले तरी ई सी एम डब्ल्यू मॉडेलने मात्र सोलापूर लातूर धाराशिव बीड परभणी नांदेड वासिम हिंगोली अकोला अमरावती यवतमाळ वर्धा नागपूर भंडारा गोंदिया जळगाव बीड या काही भागात जोरदार पाऊस उतरून दाखवला आहे जळगाव आणि नंदुरबार धुळे उत्तर या भागात आजही आणि उद्याही पावसाची शक्यता दाखवली जाते दरम्यान नांदेड परभणीच्या काही भागात यवतमाळ आणि वर्ध्याच्या काही भागात चंद्रपूरच्याही भागात उद्याही पावसाची शक्यता आहे दक्षिण कोकणात जोरदार सरी होतील कोल्हापूरलाही पावसाची शक्यता आहे या मॉडेलनुसार अकोला अमरावती नागपूर वर्धा यवतमाळ चंद्रपूर वाशिम हिंगोली परभणी नांदेड लातूर धाराशिव सोलापूर पूर्व बीडपूर्व भागात पावसाचं क्षेत्र सहा तारखेला असण्याची शक्यता आहे आपण एकूणच हे वातावरण विदर्भात काही ठिकाणी प्रभावी राहण्याची शक्यता बघतो आपण बघतो बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार होतं आहे आपण साधारण हे वातावरण महाराष्ट्रावर परिणाम करेल असा अंदाज बघतो आहोत याचा प्रभाव महाराष्ट्रावर आठ तारखेला पडणं अपेक्षित आहे आठला रात्री याचा प्रभाव महाराष्ट्रावर अधिक असण्याची शक्यता आहे मराठवाडा विदर्भातील अनेक जिल्ह्यांवर याचा परिणाम होणार आहे आणि पहिली अपेक्षित हा मोठा पाऊस आहे आपण बघतो की महाराष्ट्रावर पूर्णपणे त्याचा रूट आहे त्यामुळे महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होईल महाराष्ट्रावर हे आल्यामुळे अरबी समुद्रातील बाष्प खेचलं जाईल आणि त्यामुळे एकूणच महाराष्ट्रातील संपूर्ण भागात पावसाचं प्रमाण वाढेल ही नऊ तारखेची परिस्थिती आपण बघतो नंतर महाराष्ट्रातून हे ब... उत्तर महाराष्ट्राच्या दिशेने सरकेल की हे वातावरण निघून गेल्यानंतर अरबी समुद्रातील वातावरणाचा परिणाम मान्सून सरींच्या स्वरूपात होईल आणि त्यामुळे मुंबईसह पालघर नाशिक धुळे आणि नंदुरबार छत्रपती संभाजीनगर अहिल्यानगर बीड वाशिम हिंगोली अकोला अमरावती आणि संपूर्ण विदर्भात पावसाचं प्रमाण अकरा तारखेला वाढण्याची शक्यता आहे तीच परिस्थिती बारा तारखेला आपल्याला स्पष्टपणे दिसते महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा जोरदार पावसाळी वातावरण बारा तारखेलाही असणार आहे आणि संपूर्ण भारतात बारा तारखेपासून पावसाळी वातावरण वाढणं अपेक्षित आहे तेरा तारखेलाही आपण बघतो की मान्सून सरींचा प्रभाव महाराष्ट्रात वाढण्याची शक्यता आहे आणि एक माझं निरीक्षण आहे की अरबी समुद्रामध्ये पावसाळी क्षेत्र यावर्षी फारसं बनत नाही आहे आणि त्यामुळे संपूर्णपणे जून आणि जुलै देखील पावसाचं प्रमाण कमी झालं आहे जर बंगालच्या उपसागरात कमीदाब तयार झाले तरच महाराष्ट्रात पाऊस वाढतो आहे त्यामुळे पुन्हा एकदा तेरा तारखेनंतर बंगालच्या उपसागरात नवीन कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल आणि त्याचा देखील परिणाम महाराष्ट्रावर होणार आहे असं एक संकेत आहेत त्यामुळं जुलै हा समाधानकारक पावसाचा महिना ठरेल महाराष्ट्रासाठी असा प्राथमिक अंदाज आहे आपला आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय जे महाराष्ट्र जय भैराज